मारले.
हा ना?
हा, मग पोलिसांनी थोडंसं दोन तीन जणांना चोपलं बी, मग ते गेले.
पळाले.
हम्म.
ओके जरा रे.
हा, हा.
करा, रोल करा. काय प्रश्न विचारा पटपट.
पण तुम्ही आता 1 to 1 नको नको, 1 to 1 नको, घे, चल, घे.
काय सांगाल भुमरे साहेबांच्या विजयाबद्दल काय सांगाल?
हा, चल चल. आज आम्हाला सर्व संभाजीनगर वासियांना मनापासून आनंद या गोष्टीचा होतोय की शिवसेना प्रमुखांनी ज्या शहरावर प्रेम केलं, ज्या शहराबद्दलचा त्यांना अभिमान होता, त्या छत्रपती संभाजीनगरवर पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकवण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. गेल्या वेळेला ज्या चुकीमुळं हा भगवा उतरला गेला होता तो आज डौलाने फडकेल, त्यामुळं हा आनंद खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखाला दिलेली ही आमची भेट आहे. साहेबांनी ज्या नजरेने या संभाजीनगरकडे पाहिलं तेच पुन्हा ते स्वप्न आज त्यांचं पूर्ण होतंय. म्हणून भुमरे साहेबाचा विजय हा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा विजय आहे.
मात्र राज्यातली जी स्थिती आहे ती मात्र महायुतीसाठी काही समाधानकारक वाटत नाही.
राज्यामध्ये जी काही स्थिती निर्माण झालेली आहे किंवा जो कौल आलेला आहे तो आम्हाला मान्यच आहे, परंतु काही ज्या चुका आमच्याकडूनही झालेल्या आहेत, कदाचित उमेदवारी देताना कदाचित युतीचा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स होता त्याचा हा या गोष्टीचा निश्चित आम्हाला फटका बसलेला आहे, परंतु भविष्यामध्ये असं काही घडणार नाही याची आम्ही निश्चित काळजी घेऊ.
विधानसभेत याचा तोटा होईल पुन्हा?
विधानसभेची तर हा झालेला फटका, याच्यामुळे विधानसभेला आम्ही सावधपणे निवडणूक लढू.